आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेट आहे. प्रथमतः सर्व निवड झालेल्या शिक्षकांचं खूप खूप अभिनंदन. इतक्या दिवसापासूनचं तुमचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे. फायनली सिलेक्शन लिस्ट जी आहे ती लागलेली आहे आणि या यादीमध्ये ज्यांचं ज्यांचं नाव आहे त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. पुढील वाटचालीसाठी देखील खूप शुभेच्छा. शिक्षक भरती निवड यादी प्रसिद्ध झालेली असून आता निवड यादी जरी प्रसिद्ध झालेली असली तरी पण पुढची प्रोसेस बाकी आहे आणि या पुढच्या प्रोसेस संदर्भात पवित्र पोर्टलवर एक महत्त्वाची सूचना आलेली आहे, जी की आहे कागदपत्र पडताळणी संदर्भात. तर शिक्षक भरती कागदपत्र पडताळणी संदर्भात पवित्र पोर्टलवर आलेली ही सूचना आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवनवीन अपडेट चॅनलवर तुम्हाला पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. शिक्षक पदभरतीबाबत आलेली महत्त्वपूर्ण सूचना पाहण्यापूर्वी जर तुम्ही आतापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. नक्कीच तुम्हाला टेलिग्राम चॅनलचा खूप फायदा होणार आहे दररोजच्या लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी. आता आपली महत्त्वाची अपडेट पाहूया. या ठिकाणी पहा, शिक्षक पदभरती कागदपत्र पडताळणी संदर्भात एक महत्त्वाचं ऑफिशियल लेटर जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि एकूण 6 पानांचं हे PDF स्वरूपात असणारं लेटर आहे. यामध्ये महत्त्वपूर्ण अशा सूचना जाहीर करण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालयाच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आलेलं हे लेटर आहे. विषय या ठिकाणी पाहू शकता. विषय आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्राच्या पडताळणीबाबत व पुढील आवश्यक कार्यवाहीबाबत हे जे पत्र आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्या अभियोग्यता धारकांची निवड झालेली आहे शिक्षक म्हणून त्यांची जी पुढची प्रोसेस असणार आहे, कागदपत्र पडताळणी आणि पुढची जी आवश्यक कार्यवाही असणार आहे त्या आवश्यक कार्यवाही संदर्भात हे ऑफिशियल लेटर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. खूप मोठ्या अशा स्वरूपात यामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. या सर्व सूचना तुम्हाला काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे. तुमचं सिलेक्शन झालेलं असेल तर या ठिकाणी पाहू शकता एकूण 16 ते 17 सूचना आहेत, परंतु यामध्ये 17(1), 17(2), 17(4), 5, 6 अशा उपसूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात सूचना या लेटरमध्ये दिलेल्या आहेत. तर ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी या सर्व सूचना व्यवस्थितरित्या काळजीपूर्वक वाचा. कागदपत्र पडताळणी संदर्भात देखील आहेत आणि पुढच्या प्रोसेस संदर्भात देखील आहे, जसं की पत्राच्या विषयामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. तर हे जे लेटर आहे ते तुम्हाला ऑफिशियल आपल्या टेलिग्राम चॅनलला अवेलेबल करून देण्यात आलेलं आहे. टेलिग्रामला जावा, जॉईन करा टेलिग्राम चॅनल आणि हे लेटर व्यवस्थितरित्या वाचा. तर पूर्ण लेटर आपण या व्हिडिओमध्ये वाचू शकत नाही, खूप मोठा असा व्हिडिओ होईल. त्यामुळे तुम्ही टेलिग्रामला जाऊन हे लेटर व्यवस्थित वाचून काळजीपूर्वक सर्व सूचना वाचून घेऊन त्यानुसार तुमचे डॉक्युमेंट असतील किंवा जी पुढची प्रोसेस असेल त्या संदर्भात माहिती जाणून घ्या. तर शिक्षक भरतीमध्ये निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं परत एकदा पुन्हा एकदा पुनश्च अभिनंदन. या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती. धन्यवाद.